विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला एक दिवस बाकी असताना राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. भाजपाचे राष्ट्रीय नेते विनोद तावडे यांच्यावर 5 कोटी वाटल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. विरारमधील विवांता हॉटेलमध्ये तब्बल 4 तास विनोद तावडे अटकून पडले होते. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्यासह कार्यकर्त्यांनी हॉटेलला गराडा घातला. त्यानंतर हॉटेलमधील एका बॅगमध्ये 9 लाखाची कॅश आढळून आली. परंतु विनोद तावडे यांनी त्यांच्यावरील पैसे वाटल्याचे आरोप फेटाळून लावलेत. मात्र हितेंद्र ठाकूर यांनी सर्वात मोठा बॉम्ब टाकला, तो म्हणजे भाजपामधीलच एका मित्राने आम्हाला याबद्दल टीप दिली आहे, असा गोप्यस्फोट त्यांनी केला. त्यामुळे आता तावडेंचा ठरवून गेम केल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. याचाच धागा पकडत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी थेट फडणवीसांचं नाव घेतलंय. भाजपाच्या नोट जिहादने तावडेच्या आयुष्याचा भयंकर विनोद झाला. पुन्हा एकदा मराठा नेतृत्व संपवलं. देवेंद्रजी खुश तो बहुत हो गया आप, असा सवाल करत सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीस यांना डिवचलं आहे.